नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात मग? आपले व्हिडिओज आवडतात ना तुम्हाला? तरी आज मी तुम्हाला हरतालिकेची कथा घेऊन आले आहे. तरी तुम्ही आपल्या या चॅनेलला व व्हिडिओजला लाईक करा व सबस्क्राईब करा. एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णुदेव श्रेष्ठ, नद्यात गंगा नदी श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडांचीच पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुमची कन्या उपवर झाली आहे, ती विष्णुदेवांना द्यावी. ते तिचे योग्य पती आहेत. त्यांनीच मला तुमच्याकडे पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णुदेवांकडे आले. त्यांनी ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे आले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखींनी रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, मला महादेवावाचून दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णुदेवांना देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हा याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाब्राह्मणांचे द्वारे, गायीचे गोठी, पिंपळाचे पारे, सुफळ संपूर्ण. ही अशी होती हरतालिकेची कथा. तर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व तसेच आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओजची नोटिफिकेशन येईल.